यूट्यूबवरती बिना पाकाचे रव्याचे लाडू ही रेसिपी अतिशय व्हायरल होती आहे. लाडू अतिशय सुरेख झालेले दाखवले जातात. लाडू वळता पण खूप सुंदर येतो, मऊसूद दिसतो, पण तो खायला नक्की तेवढा चांगला लागतो का हे बघावं लागेल. तर मी त्याच्यासाठी रेसिपी प्रॉपर बनवली, ज्याप्रमाणे तिथे दाखवली होती अगदी त्याप्रमाणे मी रेसिपी बनवली. तर इथे काय केलं होतं, 2 वाट्या रवा घेतला होता. इथे आवर्जून बारीक रवा घ्यायचा आहे, जाड रवा घ्यायचा नाही आहे. बारीक रव्याने काय येईल, स्मूथपणा येईल म्हणून बारीक रवा घ्यायचा. 2 वाट्या रव्याला 1 वाटी साजूक तूप वापरायचं आहे आणि त्याच्यामध्ये कसं सांगितलेलं आहे की अर्धी वाटी साजूक तूप टाकून छान हा रवा परतून घ्यायचा. आधी एक 5 मिनिट परतून मग उरलेलं साजूक तूप जे आहे तेही घालून घ्यायचं आणि पुन्हा एक 5 मिनटं छान रवा परतून घ्यायचा. रवा अतिशय सुंदर असा भाजला गेला पाहिजे. माझ्या आईला पाकातले रव्याचे लाडू अतिशय आवडतात. म्हणजे रव्याचा लाडू हा प्रकारच आईला खूप आवडतो, पण तिला पाक नाही बनवता येत. एक तारी पाक लागतो रव्याचे पाकातले लाडू बनवण्यासाठी. त्यामुळे आईसाठी मी खास ही रेसिपी तयार करायला घेतली, कारण की इथे तर बिना पाकाचेच लाडू आहेत, त्यामुळे पटकन तयार होतील आणि आई पण खुश होईल या हिशोबाने मी ही रेसिपी बनवायला घेतली होती. आता हे छान असं मी भाजून झाल्यानंतर उरलेलं तूप पुन्हा ह्याच्यामध्ये घालून घेतलं. पुन्हा एक 5 मिनटं छान असं खरपूस भाजून घेतलं. आता होतं काय, ह्याच्यामध्ये आपल्याला दूध आणि पाणी या दोन्हीही गोष्टी घालायच्या नाही आहेत, कारण की ते आपण पाकातले लाडू बनवत नाही आहोत. त्यामुळे आपल्याला इथे दूध पाणी नाही घातलं तर माझ्या मनामध्ये विचार आला होता की जर दूध आणि पाणी नाही घातलं तर हे रवा जो आहे तो शिजेल कसा, आणि शिजला नाही तर मग तो कसा काय मऊ पडेल आणि आपल्याला मऊसूत असा लाडू तयार होईल, हा विचार होता. पण एक मन असं म्हणालं की इथे काय होतं, छान रवा भाजून झाला की शेवटी जी आपण एक वाटीभर पिठी साखर टाकायला सांगितली जाते ती साखर टाकून त्यात छान आपण ते व्यवस्थित मिक्स करून मग नंतर त्याच्यावरती झाकण ठेवतो आणि मग त्याच्यामुळे कदाचित त्या साखरेनीचं पाणी होऊन त्याची वाफ धरत असेल आणि रवा मऊ होत असेल असा माझा अंदाज होता आणि त्याच्यामुळे कदाचित रव्याचा छान मऊसूत लाडू तयार होत असेल. तर मी त्याप्रमाणे आता इथे एक वाटीभर छान पिठी साखर घातली, ती छान व्यवस्थित मिक्स केली आणि ह्याच्यावर झाकण ठेवलं. म्हणजे मला इथेच होप्स होते की कदाचित साखरेचं पाणी होऊन त्याची वाफ होऊन रवा शिजला जाईल आणि तो मऊ होईल, पण एवढा फार काही असा फरक पडत नाही. साखर आपण कितीही छान मिक्स केली तरी ह्याच्यामध्ये पाणी आणि दूध किंवा कुठलेही द्रव्यपदार्थ घातलेले नसल्यामुळे रवा बिलकुलही शिजत नाही, त्यामुळे त्याचा काही फार असा इफेक्ट येत नाही. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवून 45 मिनटं हे असंच ठेवून दिलं.
आता 45 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता, मऊ म्हणजे कसा स्मूथ झालेला आहे, पण रवा शिजलेला नाही आहे हा. त्यामुळे काय होतं की शिजलेला नसेल तर तो कडकच राहणार, म्हणजे चरचरीतच राहणार तो. हे बघा, हे अशा पद्धतीने तो चरचरीत राहणार. आता ह्याचा तर काही मला लाडू वळता येणार नाही, त्यामुळे एका रेसिपीमध्ये दाखवलं होतं की इथे ह्या स्टेजला मिक्सरमधून हा लाडूचं जे सारण आहे ते काढून घ्यायचं, म्हणजे ते अजून मऊ होतं आणि छान लाडू आपल्याला वळता येतो. म्हणून मी हे सारण मिक्सरमधून काढून घेतलं. मिक्सरमधून काढल्यानंतर ह्याचा लाडू अतिशय व्यवस्थित छान असा मऊसूत वळता आला, पण हा रवा शिजलेला नसल्यामुळे चरचरीत लागतो. ह्याची चव म्हणजे तुम्ही रवा तुपात साखर टाकून भाजल्यासारखा आहे, हा शिजत नाही, त्यामुळे ह्याची चव बिलकुलही धड लागत नाही. तुम्हाला एकदा ट्राय करायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, पण अगदी अर्ध्या वाटीचंच तुम्ही पहिल्यांदा ट्राय करा. तुम्हाला लक्षात येईल की नक्की मला काय सांगायचं आहे, म्हणजे कशा पद्धतीने ह्याची चव बिघडते हे तुमच्या लक्षात येईल. जास्त मटेरियल तुम्ही वाया घालवू नका. माझं 2 वाट्या रवा जवळजवळ वाया जाणार होता, पण मी आता ह्याची थोड्या रव्याची खीर करणार आहे आणि थोड्या रव्याचा शिरा करून तो यूज करून घेणार आहे. लाडू फार परफेक्ट तयार होतो, पण हा चवीला अतिशय बेचव लागतो आणि चरचरीत लागतो. याला मौसूदपणा बिलकुलही येत नाही, शिजलेला नसतो हा. त्यामुळे असा लाडू बनवण्याच्या प्रयत्नात तुम्ही कधीही पडू नका. शक्यतो असा लाडू बनवूच नका. पाकातले लाडू आपले बेस्ट असतात. पाकातल्या लाडवांमध्ये आपण साखर आणि पाणी असतं, त्यामुळे रवा छान शिजला जातो आणि छान असा मौसूद शिजलेला रव्याचा लाडू तयार होतो. हा लाडू बनवणं चुकीचं आहे. मी पुढच्या वेळी डायरेक्ट पाकातलाच लाडू तुम्हाला करून दाखवेन. बाय.